राज्यात कोरोनाचे रुग्ण आढळत असल्यानं जिल्हा आरोग्य प्रशासन अलर्ट मोडवर. आरटीपीसीआर लॅब कार्यान्वित, स्वतंत्र वार्डची व्यवस्था. नागरिकांनी घाबरून न जाता लक्षणे आढळल्यास नजीकच्या रुग्णालयामध्ये संपर्क करण्याचं आवाहन. कोरोनाच्या नवीन व्हेरियंटचे काही रुग्ण मुंबई, पुणे या ठिकाणी आढळले आहेत आणि त्यामुळं बुलढाणा जिल्हा आरोग्य प्रशासन अलर्ट मोडवर असल्याचं पाहायला मिळत आहे. अद्यापपर्यंत जिल्ह्यात असा एकही रुग्ण नाही, मात्र त्यासाठी आरोग्य प्रशासन सज्ज असल्याचं सांगत आरटीपीसीआर लॅब कार्यान्वित करण्यात आली आहेत आणि कोरोनाची लक्षणं असलेल्या रुग्णांसाठी स्वतंत्र वार्डची व्यवस्था करण्यात आली. जिल्ह्यातील नागरिकांनी घाबरून न जाता संबंधित आजाराची काही लक्षणं आढळल्यास तात्काळ नजीकच्या रुग्णालयाशी संपर्क साधावा, असं आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी केलं आहे.
अ, सद्य परिस्थितीमध्ये आपल्याकडे अ, तापेचे पेशंट, ज्याला आपण सारी, ताप, सर्दी, खोकला असे पेशंट म्हणू, असे तर आपल्याकडं एक फार निग्लिजिबल असतात. आणि त्या माध्यमातून जेव्हा प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र आणि अ, जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय यामध्ये या रुटीन ओपीडीमध्ये येणाऱ्या पेशंट जर समजा त्याला काही सर्दी, ताप, खोकला आणि अ, त्याचे हातपाय दुखत असतील आणि त्याला आपल्याला सस्पेक्टेड वाटत असेल, तर अशा रुग्णांची आपण अ, एक टेस्ट करत असतो. तर आता एक I D S P जे आपलं रुटीन पोर्टल आहे, इन्फेक्शियस डिसीज सर्व्हायलन्स प्रोग्रामच्या अंतर अंतर्गत आपण असे रुग्ण नेहमीसाठीच बघत असतो. तर जे आपण विचारल्याप्रमाणे जर राज्यामध्ये असे रुग्ण वाढत असतील, तर निश्चितच आपण जे R T P C R lab आहे आपली बुलढाण्याला स्त्री रुग्णालयामध्ये, तर तिथे त्याच्या किट बोलवून आपण निश्चित त्याची तपासणी सुरू करू आणि जे सारीचे रिपोर्ट असतात ते रिपोर्टसुद्धा आपण रेग्युलरली देऊ.